हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला बटाट्यापासून आणि रव्यापासून एवढा भन्नाट असा एक पदार्थ दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही हा पदार्थ कधीच केला नसेल आणि जर एकदा केलात तर नेहमी हाच पदार्थ कराल याची गॅरंटी. खूप सोपा आहे करायला. तर बघा, इथे मी एक वाटीभर इतपत रवा घेतला होता आणि त्याच वाटीने मोजून आपल्याला इथे एक वाटी पाणी घालायचे. बघा, एक वाटी रवा घेतला, एक वाटी पाणी घातले त्याला बरोबर मोजून. आता हे मिश्रण सर्व मिक्स करून घेऊया. इथे रवा तुम्ही बारीक वापरा किंवा जाड वापरा, काहीही फरक नाही पडणार आहे. त्यामुळे जो रवा असेल तुमच्याकडे तो तुम्ही घेऊ शकता. आणि ही रेसिपी एवढी कमाल होते ना, खरंच पाहुणे आल्यावर तुम्ही आवर्जून कराल किंवा तुमच्याकडे जर काही कार्यक्रम असेल, पार्टी वगैरे असेल तरीसुद्धा तुम्ही कराल. इतकी कमाल आणि बजेटमध्ये बसणारी रेसिपी आहे खरं तर. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. आता बघा, पाणी टाकून ठेवलेला रवा आपण 10 मिनिटासाठी साईडला ठेवून दिलाय आणि इथे मी काही बटाटे उकडून घेतले होते. हे 3 मीडियम साईजचे बटाटे आहेत. आता ह्याला छान असं मॅश करून घेणार आहे बघा मी मॅशरने. खूप फाईन मॅश नाही करायचे, थोडेसे त्याच्यामध्ये लम्प्स राहिले तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे पावभाजी मॅशर आहे माझ्याकडे, त्याने मी अशा पद्धतीने मॅश करून घेते. आपल्या चॅनलवरती भरपूर सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपी असतात, त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला पटकन एक सबस्क्राईब करून घ्या आणि जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त लाख मोलाचं आहे. इथे बघा, बटाटा आपला छान मॅश करून झालेला आहे. यामध्ये आता मी बीट घालते कारण की बीट खूप पौष्टिक असतं, त्यामुळे इथे एक बीट मी किसून घेतलं आहे. थोडीशी सिमला मिरची घेतलेली आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे. आता इथे घालूया आपण चाट मसाला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये लिंबाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर बघा, इथे मी थोडीशी धना पावडर घेतलेली आहे, जवळपास अर्धा चमचा इतपत धना पावडर घातली आहे आपण. त्यानंतरनं इथे लाल तिखट आणि हळद घालायची आहे आपल्याला. तुम्ही जर लहान मुलांसाठी करताय तर मिरची किंवा लाल तिखट स्किप करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि आता हे सगळे पदार्थ छान एकजीव करून घेऊया. जर तुमच्याकडे बीट नसेल, नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. माझ्याकडे शिल्लक होतं म्हणून मी घातलं आहे, कारण की आपल्याला काहीही झालं तरी प्रत्येक पदार्थ पौष्टिक हेल्दी करायचा असतो आणि मुलांनी तो खावा ह्याची धडपड असते प्रत्येक आयांची. तर अशा पद्धतीने केलं ना तुम्ही कोणत्याही भाज्या घाला, मुलं आवर्जून खाणार आहेत. पाण्याचा एक थेंबही न वापरता आपल्याला याचा अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा.
ते बॅटर आपलं बघा तयार होईपर्यंत आपलं हे बॅटरसुद्धा आता तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही इथे हा रवा छान असा फुललेला आहे आणि हलका झालेला आहे. चमच्याच्या साहाय्याने असं हे छान आता मिक्स करून घेते बघा मी. हा रवा खूप हलका आणि असा मस्त फुलायला हवा. आपण यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, त्यापूर्वी काही जिन्नससुद्धा ॲड करणार आहोत. तर बघा इथे जवळपास एक छोटी वाटी इतपत मी बेसन पीठ घेतले, त्याच वाटीने अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले. कॉर्नफ्लॉवर नसेल तांदळाचं पीठ घाला, तेही नसेल नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. बाइंडिंगसाठी फक्त मी कॉर्नफ्लॉवर आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी घातले बघा आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊया आपण. बघा अजिबात बेसन पिठाच्या गाठी वगैरे यामध्ये राहिल्या नाही पाहिजे. आणि पाहू शकता तुम्ही पीठ या पद्धतीने पातळ आहे आपलं, जो रवा आहे तो असा पातळ झाला पाहिजे आपला. यामध्ये मीठ घालून घ्यायचे चवीनुसार आणि काही बेसिक मसाले घालून घेऊया, जसं की चाट मसाला, हळद आणि मिरची पावडर. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इतरही मसाले यामध्ये ॲड केलेत तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी थोडंसं जिरंसुद्धा घालून घेते, जिऱ्याने खूप छान टेस्ट येते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ओवा वापरलात तरीसुद्धा चालेल, कारण आपण या पदार्थात बटाट्याचा वापर केलेला आहे. आता बघा हे सर्व छान एकजीव करून घेतलं. लक्षात घ्या रवा खूप पातळ करायचा नाही आणि खूप घट्टसुद्धा ठेवायचा नाही आहे. आता आपण जे बीट आणि बटाट्याचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं त्यातनं एक असा छोटा उंडा काढून घेतला बघा आणि अशा पद्धतीने हातावरती गोल करत त्याची टिक्की करून घेणार आहोत. एका रेसिपीमध्ये मी तुम्हाला दोन रेसिपी दाखवणार आहे, म्हणजे ह्या एका व्हिडिओत मी तुम्हाला दोन रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा अशा पद्धतीने मी इथे सगळ्या टिक्क्या करून घेणार आहे. मी इथे गोल आकार दिलाय टिक्क्यांना, तुम्हाला जसा आवडत असेल तशा आकारामध्ये तुम्ही ह्या टिक्क्या करून ठेवू शकता. बरं जर पाहुण्यांसाठी करताय तर हे रव्याचं मिश्रण असं तयार करून ठेवलं आणि ह्या टिक्क्या करून फ्रीजमध्ये ठेवल्यात तरी चालेल. मग जेव्हा पाहुणे आले किंवा जेव्हा तुम्हाला खायचं आहे त्यावेळेस तुम्ही गरम गरम करू शकता. तर बघा इथे ह्या टिक्क्या आपल्या रेडी झालेल्या आहेत आणि रवाचं बॅटर जे आहे ते सुद्धा छान रेडी झालेलं आहे आपलं. आता यामध्ये बघा अशी टिक्की टाकून घ्यायची आणि याला अजिबात हात लावायचा नाही. चमच्याच्या साहाय्यानेच ह्या सगळ्या टिक्क्या अशा पद्धतीने डीप करून घ्यायच्या आणि तेलामध्ये सोडायच्या. तर तेलामध्ये सोडायच्या म्हणजे किती तेलात, तर बघू शकता तुम्ही इथे पॅनवरती मी फक्त एक पळीभर तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्या ह्या संपूर्ण टिक्क्या तयार होणार आहेत. खरं तर या रेसिपीला अजिबातच तेल जास्तीचं लागत नाही. ह्या एवढ्याच तेलामध्ये आपण जो नंतरचा पदार्थ करणार आहोत ना तो सुद्धा याच तेलात करणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आहे की नाही किती हेल्दी आणि पौष्टिक ही रेसिपी. बघा एक एक करून जेवढ्या बसतील तेवढ्या ह्या टिक्क्या मी या पॅनमध्ये ठेवून घेते.
जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल आणि अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, कारण तुमचं एक एक लाईक हे माझ्यासाठी खरंच खूप जास्त मोलाचं आहे. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. हा व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवायला विसरू नका. बघा, मीडियम फ्लेमवरती 1 मिनटं फक्त मी खालच्या साईडनी ह्याला भाजून घेतले. आता पलटी करून दुसरी बाजूसुद्धा आपण अशा पद्धतीने भाजून घेऊया. बघा, हे पलटी करायला खूप जास्त अवघड नाही आहे, अगदी सहज पलटी करता येतं. फक्त त्याची बाजू पलटत असताना थोडी काळजी घ्या, तेल अंगावरती उडू शकतं. जर असं पटकनी टाकलं तर तेल अंगावरती उडू शकतं, तेवढी काळजी घ्यायची. आणि व्यवस्थित अगदी हलक्या हाताने हे सहज असं पलटी करता येते. बघा, एकदा खालच्या साईडनी एक अर्धा मिनटं झाला ना की ते हलतंसुद्धा आरामात. आता हे पलटी केलं ना लगेच त्याला हलवायचं नाही, 1-2 मिनटं होऊन द्यायची, त्यानंतरच मग कलथ्याने त्याला हलवायचं, अगदी सहज ते हलवता येतं. तर बघा, आता मी पलटी केले तर बघा ते एका जागेवरती चिटकून बसतं, फक्त काही वेळापुरतं, नंतर ना मग ते सहज मूव होतं दुसऱ्या जागेवरती. तर बघू शकता तुम्ही, इथे मी दोन्ही बाजूनी अशा पद्धतीने छान भाजून घेणार आहे. आणि आपल्याला ह्याला जे गोल राऊंड आहे ना त्या साईडनी सुद्धा भाजून घ्यायचं आहे. ते कसं मी तुम्हाला दाखवते, कारण की तिथे रवा कच्चा राहू शकतो आणि आपण लहान मुलांसाठी करतोय किंवा मोठ्यांसाठी जरी करत असलो तरी पोट दुखू नये याची काळजी घ्यायची आहे. आणि बघा, अशा पद्धतीने सगळीकडून हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. आणि रवा जास्त तेल पीत नाही, त्यामुळे तेलकट होणार नाही ही टिक्की, त्याची काळजी करू नका, अजिबात तेलकट होणार नाही जरी डीप फ्राय केलं तरीसुद्धा. तर बघा, अशा पद्धतीने मी प्रत्येक टिक्की व्यवस्थित अशी भाजून घेणार आहे. सगळ्या टिक्क्या बघा अशा पद्धतीने उभ्या करून ठेवतीये. अगदी सहज उभी करता येते ही टिक्की. आणि तुम्हाला हाताने जमत नसेल, जर सवय नसेल किंवा नवीन असाल तर हाताने जमत नाही तर तुम्ही दुसऱ्या साईडला सुद्धा स्पून घ्या किंवा चिमट्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने उभं करून ठेवलं तरीसुद्धा चालेल. हल्ली हल्ली माझ्या व्हिडिओजला भरपूर कमेंट येतात, खूप चांगल्या कमेंट येतात. मी वाचत असते जेव्हा टाईम भेटेल तेव्हा, पण प्रत्येक कमेंटला मला रिप्लाय करायला पॉसिबल होत नाही, त्यामुळे खरंच माफ करा जर कोणाची कमेंट वाचायची राहून जात असेल किंवा रिप्लाय करायचं राहून जात असेल तर. पण मी जसा वेळ भेटतो तशा प्रत्येकाच्या कमेंट वाचण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. तर बघा, अशा पद्धतीने मी सगळीकडून ही टिक्की छान अशी भाजून घेणार आहे. यापूर्वी कधी तुम्ही अशा पद्धतीच्या टिक्क्या केल्या होत्या का ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्हाला अजून कशा टिक्क्या पाहायला आवडतील किंवा कोणते वेगळे पदार्थ पाहायला आवडतील ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर पाहू शकता तुम्ही, अगदी सहज हाताने सुद्धा भाजता येतात, अगदी सहज ह्या भाजल्यासुद्धा जातात. आणि हे संपूर्ण दोन्ही साईडनी भाजायला मला 5 मिनटं लागलेली आहेत पूर्ण, कारण की जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटांमध्ये दोन्ही बाजू आणि ह्या साईडच्या कडा आरामात भाजून होतात. तर बघा इथे संपूर्ण टिक्क्या ज्या आहेत त्या मी छान उभ्या करून घेतल्या आणि छान भाजूनसुद्धा घेतल्या. आता ह्या अशा पद्धतीने आपण काढून घेऊया. तुम्ही कलथ्याच्या साहाय्याने काढल्यात तरीसुद्धा चालतील, कारण की हाताला थोडं भाजतं, किती केलं तरी ते गरम आहे. त्यामुळे जर हवं असल्यास तुम्ही कलथ्याचा वापर केलात तरीसुद्धा चालेल किंवा चिमट्याने असं काढून घेतलं तरी चालेल. बघा अगदी मस्त ही टिक्की तयार झालेली आहे. आता इथे जे शिल्लक राहिलेल्या टिक्क्या आहेत त्यासुद्धा मी अशा पद्धतीने ठेवून घेते आणि संपूर्ण टिक्क्या भाजून घेते. त्यानंतर तुम्हाला एक दुसरी रेसिपी दाखवते. तर बघा इथे मी अशा पद्धतीने टिक्क्या ठेवल्या आणि ह्या संपूर्ण टिक्क्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता ह्यासुद्धा आपण काढून घेऊया. बघा 3 बटाट्यांपासून आणि 1 वाटी रव्यापासून भरपूर नाश्ता झाला आहे ना, त्यात जे राहिलेलं बॅटर आहे ना त्याचा आपण अजून एक नाश्ता करणार आहोत. तो कसा ते पुढे दाखवते मी तुम्हाला. तर बघा इथे मी ह्या आधी संपूर्ण टिक्क्या अशा पद्धतीने काढून घेतल्या. पाहू शकता तुम्ही अगदी मस्त झालेल्या आहेत. आतमधून तोडून दाखवते. खरं तर हे खूप जास्त गरम आहे म्हणून मला तोडायला सुद्धा थोडा प्रॉब्लेम होत होता. हे खूप गरम आहे तेवढं समजून घ्या, पण तुम्ही चाकूच्या साहाय्याने कट करू शकता किंवा तोडायची काही गरजच नाही आहे. तुम्ही केचपमध्ये किंवा मेयोनीजमध्ये, पुदिन्याच्या चटणीसोबत, चहासोबत, अगदी कशासोबतही खा किंवा बर्गरमध्ये टाकूनसुद्धा तुम्ही ही टिक्की खाऊ शकता. बर्गर टिक्कीसुद्धा ही खूप छान लागेल. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून पहा. ब्रेडमध्ये द्या मुलांना किंवा मग असंच खायला द्या, अगदी छान लागतात. तर बघा इथे आपल्या ह्या संपूर्ण टिक्क्या मस्त अशा रेडी झालेल्या आहेत. आता जास्त वेळ न घालवता पटकन आपण दुसरी रेसिपीसुद्धा करायला घेणार आहोत. तर बघा हे माझं शिल्लक राहिलेलं बॅटर आहे रव्याचं. आता आपल्याला प्रत्येकालाच पटकन अंदाज नाही येणार की किती बॅटर परफेक्ट लागेलच, तर थोडंसं जास्त वगैरे होतं. जर बॅटर शिल्लक राहिलं तर काय करायचं, त्यामध्ये असा एक कांदा चिरून घालायचा. सिमला मिरची असेल तर सिमला मिरची घाला, टोमॅटो घाला, तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील त्या घाला किंवा तुम्हाला आवडतील त्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या. हे छान असं मिक्स करायचं. बघा यापासून मी तुम्हाला खूप छान आणि झटपट होणारी रेसिपी दाखवतीये. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडं मीठ घालूया, कारण आपण भाज्या ॲड केलेल्या आहेत. थोडासा गरम मसाला घातला म्हणजे टेस्ट अजून छान येईल. आपण आधी लाल तिखट घातलेलं आहे यामध्ये, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्तीचं घालू शकता जर आवडत असेल जास्त तिखट खायला तर. हवं असल्यास कोथिंबीरसुद्धा घालून घ्या, माझी संपलेली म्हणून मी घातली नाही आहे, पण असेल तर आवर्जूनच घाला. आता बघा या पॅनमध्ये थोडं तेल शिल्लक आहे ना, यामध्येच आपण हा सुद्धा पदार्थ करून घेऊया.
आता जर तुम्हाला त्या टिक्क्या करायच्या नसतील तर तुम्ही फक्त रवा भिजत घालून त्यामध्ये अशा पद्धतीने भाज्या ॲड करून काही बेसिक मसाले ॲड करून तुम्ही हे छोटे छोटे पॅनकेकसुद्धा करू शकता. बघा, अगदी सहज होतात, अजिबातच चिटकणार नाही. खूप जाड ठेवायचं नाही आणि खूप पातळसुद्धा करायचं नाही आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे पॅनकेक आपल्याला करून घ्यायचे आहेत बघा. तर इथे त्या बॅटरच्या आपल्या 4 पॅनकेक झालेले आहेत. किंवा तुम्ही याला धिरडं म्हटले तरीसुद्धा चालेल, किंवा तेही नाही तर मग डोसा म्हटले तरीसुद्धा चालेल, उत्तप्पा वगैरे अगदी जे वाटेल ते नाव तुम्ही याला देऊ शकता. बघा, आता खालच्या साईडनी मीडियम फ्लेमवरती आपल्याला 2 मिनटं हे भाजून घ्यायचं आहे. तेलाचा अजिबात आपण जास्तीचा वापर करणार नाही, कारण की जे सुरुवातीला तेल घातलं होतं ना त्यामध्येच आपल्याला हे उत्तप्पे करून घ्यायचे. बघा, थोडंसं चिटकलं होतं त्यामुळे मग मी कलत्याच्या साहाय्याने ते कट करून घेतलं आणि अगदी सहज पलटी होतात. बघा, तुटणार नाही अजिबात. छोटे छोटे करा म्हणजे मग तुटायचं टेन्शनच राहणार नाही आणि मुलंसुद्धा खुश होतात असं काहीतरी वेगळं युनिक पाहिल्यावर. अगदी झटपट आहे की नाही हा रवा उत्तप्पा, खायलासुद्धा खूप छान लागतो. एकदा नक्कीच ट्राय करा तुम्ही, ह्या दोन्ही रेसिपी करून पहा. केल्यावरती मात्र मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला माझ्या या दोनही रेसिपी कशा वाटल्या ते. बघा, खालच्या साईडनी सुद्धा मी 2 ते 2.5 मिनटं भाजून घेतले. टोटल 5 मिनटं आपल्याला ह्याला भाजून घ्यायचे, म्हणजे मग अजिबात कच्चं राहणार नाही आणि मुलांचं पोटसुद्धा दुखणार नाही. बघा, दोन्ही साईडनी छान भाजून घेतले. तुम्ही याला बटर लावलं तरीसुद्धा चालेल आणि जर आवडत असेल तर वरतून चीज किसलं तरीसुद्धा चालणार आहे. पाहू शकता किती मस्त रंग आलाय आणि अगदी खायलासुद्धा खूप जास्त छान होता टिक्कीसुद्धा आणि हा सोप्यात सोपा नाश्तासुद्धा. तर माझ्या आजच्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून कळवा. नवीन असाल तर प्लीज जाता जाता एक सबस्क्राईब करा. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज हक्काने सांगते एक लाईकसुद्धा करा. उद्या भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.